मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील डोंगर भागातील कणसेवाडीपासून काही अंतरावर वसलेलं छोटेसे लवळे वस्ती म्हणून ओळखले जाते. या वस्तीला नवसाला पावणाऱ्या गणेश गणपतीची स्थापना करण्यात आली आहे. या ठिकाणी डोंगर भागातील नवसाला पावणाऱ्या गणेशाच्या दर्शनासाठी भाविक भक्त परगावहून येऊन नवस बोलत असतात आणि नवस फेडत असतात, अशी परंपरा आहे. लवळे वस्ती येथील श्री शिवशक्ती सार्वजनिक गणेश मंडळ कणसेवाडी लवळे वस्ती दोन हजार पंधरा पासून येथे दरवर्षी उत्सवानिमित्त वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. गजी तसेच विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. या निमित्ताने आकर्षक बक्षीस दिले जाणार आहे. अशा तऱ्हेने खटाव तालुक्यातील दुर्मिळ लवळे वस्तीवर या नवसाला पावणाऱ्या गणपतीचा उत्सव परंपरेनुसार दिमाखात पार पाडण्यात येत असतो. यासाठी मुंबईकर मंडळी सुट्टी काढून उत्सवाला हजेरी लावत आहेत.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत लवळे वस्ती श्री शिवशक्ती सार्वजनिक गणेश उत महोत्सव मंडळ कणसेवाडी लवळे वस्ती इथे आपण आलो आहोत आणि इथे नवसाला पावणारा गणपती आणि त्याचा आता उत्सव चालू आहे. तर या उत्सवानिमित्त बरेच कार्यक्रम पार पडणार आहेत या हप्त्यात. तर आपण आलो आहोत ह्या मंडळाच्या सभासदाकडून आणि जाणकार व्यक्तीकडून आपण जाणून घेणार आहोत कसं काय उत्सव पार पडणार आहे. काय सांगाल, बोला.
हे आमचं गणेश मंडळ एकूण एकोणीसशे ब्याण्णव साली स्थापना झाली.
अच्छा.
हां, त्याच्यानंतर आम्ही आमच्या गणेश मंडळाने पूर्ण तयारी करून मंदिरचं काम केलं.
बरं.
मंदिरमध्ये नवसाला पावणारी उजव्या सोंडाची मूर्तीची स्थापना केली.
बरं, बोला जरा, बोलत राहा.
त्याच्यानंतर मूर्ती नवसाला पावणारे असे बरेच लांब लांबचे लोक येऊन त्याचे दर्शने घेऊन काय आपलं असेल ते बोलून जातात.
अच्छा, हां, पुढं.
आणि त्यांनी येऊन नवसंसुद्धा फेडले त्यांनी.
बरं.
आणि त्याच्यामुळं इथं आमची तिसरी पिढी आहे.
अच्छा, तू
तिसऱ्या पिढीमध्ये आता हे पहिलाच आम्ही होम मिनिस्ट्रीचा कार्यक्रम ठेवला.
अच्छा, तुम्ही दरवर्षी किती वर्ष झाला हा उत्सव पार पडताय?
आम्ही दोन हजार पंधरापासून एक कार्यक्रम ठेवला.
बरं, काय दरवर्षी काय नवीन नवीन तुम्ही म-
आम्ही दरवर्षी नवीन दुसरं काय नसतं, कुठं मुलांच्या संगीत खुर्चीचा कार्यक्रम, हळदी कुंकवाचा, कुठे अशी कीर्तनाचा प्रोग्राम ठेवतो.
बरं. हां.
कार्यक्रम.
अच्छा.
मुलांना बक्षिसं वगैरे ठेवतो शाळेच्या शाळेसाठी लागणारे साहित्य हे मग आपलं स्पर्धेमध्ये देतो मुलांना.
बरं. अच्छा. हां.
गजी मंडळ ठेवतो.
हां. गजमंडळ.
हां, कार्यक्रम गजाचा कार्यक्रम
गजाचा कार्यक्रम दरवर्षी असतो.
अच्छा.
चांगला असतो.
आणि आता हे कसं झालं माहिती आहे का,
गेली गेली
हां.
अं, कणसेवाडी लवळे वस्ती छोट्याशा गावामध्ये हा जो पैठणीचा कार्यक्रम आहे हा पहिलीच वेळ घेतलेला
हां.
पहिलीच वेळ आहे.
आहे आणि हां,
पहिलेच वेळ तुम्ही पैठणी कार्यक्रम ठेवलेला आहे.
पहिल्याच वर्षी आहे.
अच्छा.
पहिलीच वेळ घेतलेला आहे. तो उत्सव अतिशय सुंदरपणे आपल्याला पार पाडायचा आहे.
बरं.
तर त्याची रूपरेषा काय थोडं सांगा.
गेली दहा वर्षे आम्ही कीर्तनाचा हा कार्यक्रम उभा करत होतो.
हां.
त्यामध्ये महिला मंडळाचा सहभाग हा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळायचा.
अच्छा. हां.
मग ह्या वर्षी आम्हाला वाटलं की त्या महिला मंडळासाठी आम्ही काहीतरी केलं पाहिजे.
अच्छा.
ह्यासाठी आम्ही हा खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्यासाठी आकर्षक अशी बै बक्षिसं देखील ठेवलेली आहेत.
बरं. ठेवलेले आहेत.
आणि महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्यानंतर महाप्रसाद याचं आयोजन केलं आहे.
अच्छा. बरं.
येणाऱ्या सर्व महिलांना मंडळातर्फे आकर्षक भेटवस्तू दिली जाणार आहे.
अच्छा. नवीन हां.
जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा अशी आमची ही आहे इच्छा आहे.
अच्छा, तुम्ही म्हणाला तर एक नवसाला पावणारा गणपती म्हणजे असे किती म्हणजे तुम्हाला असे अनुभव आले की लोकांना असे अनुभव आले की म्हणजे की पावलेला आहे?
असे भरपूर साक्षात्कार इथे घडलेले आहेत.
बरं.
कालच ज्योतिबा देवाचे पुजारी कोल्हापूरवरून येऊन नवस चांदीचा हार नवस फेडून गेलेले आहेत.
अच्छा, कोल्हापूरचे पुजारी नवस फेडून गेलेत आणि त्यांनी चांदीचा हार अर्पण केला आहे.
कालच अर्पण केलेला आहे.
सलग तीन वर्ष येतात.
गेल्या वर्षीचा पण ब्रासलेटचा
स सलग तीन वर्ष येतात ते
सलग तीन वर्ष.
सलग तीन वर्ष ते येत आहेत.
लोक.
अच्छा.
तीन वर्ष झाली.
बरं, काय सांगाल ह्या उत्सवानिमित्त आणि गणेश उत्सव परंपरेनुसार?
उत्सव नेहमी छानच होतो प्रत्येक वर्षी.
बरं. अच्छा.
आणि नवसाला पावणारा गणपती, त्यामुळे सगळे व्यवस्थित कार्यक्रम पार पडतात.
अच्छा. मग इथं आता स मुंबईकर मंडळी तुम्ही मगाशी म्हटलं मुंबई मंडळी अजून येणार आहेत.
म्हणजे कार्यक्रम परवापासून चालू होणार आहेत ना, एक तारखेपासून, त्या त्याच्यानंतर सगळे चालू म्हणजे येतात कार्यक्रमाला.
अच्छा, बरं. हां. अच्छा. म्हणजे त्यावेळी मोठा उत्सव मग चांगल्या पद्धतीने पार पडणार सगळे मग अभिषेक सोहळा वगैरे.
चालू होतो हो. अभिषेक सोहळा वगैरे असतो ना
अच्छा.
स्थापनेच्या दिवशी.
तसा मानाचा अभिषेक सोहळा असतो, त्याला आम्ही जयंती म्हणतो.
बरं. हां.
मग श्रीच्या जयंतीनिमित्त आम्ही सप्त्याचं आयोजन केलेलं आहे.
बरं.
यावर्षी दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीसपासून सप्त ते अखेर सहा नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत अशा पाच कीर्तनांचं आम्ही सप्त्याचं आयोजन केलेलं आहे.
हां. हां. पाच कीर्तनाच्या सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. बरं.
तसेच वर्षभर अंगारकी संकष्टी चतुर्थीला इथं शंभर दीडशे लोक दर्शनासाठी येत असतात आणि दररोज दोन दोन वेळेची आरती असे का आमचे कार्यक्रम ठरलेले आहेत.
अच्छा. बरं.
कधीही आतल्या मंदिरातील पूजेचा खंड पडत नाही.
अच्छा.
हां, अखंड सेवा चालू
अखंड सेवा होते. अखंड
अखंड सेवा.
आहे.
सेवा होते.
दुसरं, चार तारखेला जो गजी नृत्याचा कार्यक्रम आहे, असा दरवर्षी कार्यक्रम दोन गावं, तीन गावं, पाच गावं असं असतात.
हां.
दरवर्षी आम्ही एक एक गाव वाढवत जातो.
गजी नृत्यसुद्धा कार्यक्रम छानपैकी होत असतो.
आणि ह्यामध्ये
महाप्रसाद त्याचा त्यावेळेला
बाहेरील मंडळी
गणपतीमध्ये केलेली सजावट ही
अच्छा.
बा
दिवाळीपर्यंत ठेवली जाते अशीच.
अच्छा.
बाहेरील मंडळी जी आहे ते असे कोणाचं नवसानं कोणाच्या हौसानं सुद्धा गजी ठेवतात.
ठेवतात.
अच्छा, अच्छा. म्हणजे म नवसानुसुद्धा ग माझे हौसेने परंपरेनुसार ठेवत असतात
हो हो.
गणेश मंदिर गणेश मंदिर तयार झाल्यापासून नव्वद टक्के कार्यक्रम हा आमचा नवसाचाच आहे.
स्वइच्छेने.
हां.
आणि मूर्ती स्थापना झाल्यापासून आमचा दुष्काळ सुद्धा हटला आहे.
हो.
काय सांगताय?
हो, खरं आहे.
म्हणजे तुम्ही म्हणताय मूर्ती इथे स्थापन झाल्यापासून दुष्काळ हटलेला आहे.
दुष्काळ हटला.
म्हणजे काय अनुभव आला तुम्हाला?
गणेशोत्सवामध्येच ना अ,
काय अनुभव आला तुम्हाला?
एक वर्ष गणपती विसर्जनला पाणी सुद्धा नव्हतं, म्हणजे मन मूर्ती स्थापनेच्या अगोदर मूर्ती अशी जात ठेवलेली होती.
काय सांगताय? बरं बरं.
मंदिर काम झालं, मूर्ती स्थापना झाली तेव्हापासून ती पा भरपूर पावसान कधी कमी नाही पावसाचं आणि पाण्याचं.
अच्छा अच्छा. म्हणजे भरपूर पावसाने ही केली, कृपा केली आणि ते मूर्ती स्थापना झाल्यापासून पिकी येतेच.
पीक हे येतच. हां, पीक ही येतच. हां, गणपती स्थापनेला म्हणजे मिरगाचा पाऊस पडतो का नाही, त्याचं पीक ही जाऊन देत
हां.
कसं बी करून ते पीक पार पाडणार.
नाही गणपती. म्हणजे कितीही दुष्काळ पडला तरी त्या वेळेला तेवढं पाणी येतच.
म्हणजे गणेश पिकं जाऊनच देत नाही, पिकं येतेच.
गण देत नाही. हां हां, येतातच.
हंगाम हा म्हणजे व्यवस्थित पार पडत असतो, पार पडतोच.
एक हंगाम तरी हो पार पडतो.
शेवटी काय सांगाल आता?
शेवटी आमची ही सतत सेवा मूर्तीविषयी कायम राहणार आणि जेवढं मूर्तीचं महात्म्य वाढेल, जेवढा प्र प्रचार होईल तेवढा आम्ही करणार.
बरं. हां. अच्छा. काय सांगाल तुम्ही? आता त्यांनी सांगितलं इथे म्हणजे ब मूर्ती स्थापन झाल्यापासून म्हणजे दुष्काळच हटला आहे, तर तुम्हाला असं काय म्हणजे वाटतंय?
नाही नाही, दुष्काळ नाही. म्हणजे प्रत्येकाने अनुभव घेतले तर प्रत्येक व्यक्ती म्हणजे कुठलं पण असं म्हणजे बोललं ना तर ते काम होतं वेळेत.
हां हां. अच्छा, म्हणजे तुम जे बोलेल ते काम होतेच.
होतं.
असं हा इथे कल कणसेवाडी लवळे वस्ती येथील नवसाला पावणारा गणपती अशी एक स्थापना झालेली आहे. किती वर्ष म्हटला तुम्ही स्थापना झाली?
पूर्णपणे
दोन हजार तेरा साली स्थापना झाली.
दोन हजार तेरा साली या मंदिर मंदिर स्थापना झाली.
दिल्लीवरून देखील आमच्या इथे नवस फेडून भक्त गेली.
दिल्लीवरून सुद्धा भक्त येऊन नवस करून गेले.
दिल्लीवरून देखील इथे येऊन चांदीचं छत्र घालून ती गेलेली आहेत.
तर अशा तऱ्हेने हा उत्सव पार पडत असतो.
स्थापना एकोणीसशे ब्याण्णव साली झाली.
तर आता उत्सवामध्ये महाप्रसादाचे किती कार्यक्रम होतात?
या उत्सवामध्ये यंदा तीन महाप्रसाद आहेत.
बरं.
दरवर्षी दोन.
दरवर्षी दोन असतात. आम्ही कायम वाढच करत पुढे जात असतो, कधी कमी आमच्याकडे काय होत नाही.
अच्छा. या प्रसादास महाप्रसादासाठी दानशूर व्यक्ती पुढे येतात का, म्हणजे तुम्हीच हे करता?
यंदा दानशूर व्यक्ती पुढे येतात.
अच्छा.
हां, आम्हाला काहीही करायला लागत नाही. जे काय करतो ते गणपती बाप्पाच करते.
अच्छा. गणपती बाप्पा करत असते, लक्ष आहे गणपती बाप्पा.
त्यांच्या कृपा आशीर्वादानं हा कार्यक्रम होत असतो.
अच्छा.
हा कार्यक्रम भरपूर मोठा आहे
आणि
हां.
आणि ह्यात आमचं फक्त चेहरा आहे. जे काय होतं ते बाप्पांच्याच ह्यानं होतं, फक्त आमच्या हाता हातून घडतं एवढंच आहे.
तुमच्या हातून घडते.
हां, बाकी आमचं काही योगदान मोठं नाही.
Yes yes yes.
आता जे जेवणाचा जो महाप्रसाद देत आहेत तो व्यक्ती एक एकच व्यक्ती ते पार पाडते, म्हणजे त्याच्या मनात येतं, ज्याला पावते ते देतात असं.
Okay.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.